हाय गाईज, तर आज मी बनवणार आहे पनीर भुर्जी कॉलेजला टिफिनला नेण्यासाठी. आज मम्मीला देते सुट्टी.
Good morning Pallavi.
Good morning. Let's go. पहिल्यांदाच बनवते मी. <laughs> मम्मीचं चाललंय काम थोडं.
मी भांडी घासते.
मम्मी भांडी घासते. Let's go. तर मी आता इथे टमाटर, कांदा आणि मिरची आणि जिंजर गार्लिकची पेस्ट बनवून घेतली आहे. त्यानंतर मी पॅनमध्ये वन टेबलस्पून घी टाकणार. बटर पण टाकू शकतात, पण आता जे अवेलेबल आहे ते टाकणार. तूप गरम झालेलं आहे, त्यात मी आता जिरा टाकणार. आता यात बेसन टाकणार मी. बेसनला छानपैकी भाजून घेणार. तर बेसन भाजलेलं आहे, आता मी याला काढून घेणार दुसऱ्या कंटेनरमध्ये. आता सौते फ्राय करून घेण्यासाठी मी यात टाकणार तूप. अमृतसरी आहे ना, अमृतसरी पनीर भुर्जी बटर डाल के बनाते हैं हम, इसमें घी डाल के बनाएंगे. यात मी टाकणार ginger garlic paste.
थोडा जिंजर चाय में डाल.
You are late. भाजी फ्राय करण्यासाठी तुम्ही तेल पण यूज करू शकता. आता मी यात टाकणार ऑनियन. तर कांदा फ्राय झालेला आहे, तर आता मी यात टोमॅटो टाकणार. मम्मी नमक टाक ग.
उडतंय कसं काय पाणी?
टमाटर टाकले.
तर आता टाकू नमक.
तर यात बेसन टाकलंय आता. आता हे सगळं मिक्स करून घेणार मी. मग पाणी टाकू का गं थोडं?
पहिले मसाले टाकायला लागत होते का? मसाले टाक मम्मी. हळद, धनिया पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर, गोडा मसाला कशाला असतो?
नको टाकू देऊ,
गरम मसाला टाक. गरम मसाला बस.
टाकून थोडं बस.
दूध टाकायचे बरं का याच्यात. लोक दही टाकत होते पण मी टाकणार दूध. टाईम काय झाला?
Eight forty three. तर आता टाकूया पनीर. पनीर भुर्जी बनवायची आपल्याला. तर ही रेसिपी ना सोनाची आहे, आपली नाही बाबा. सोना जशी जशी सांगते तशीच करते. सोना करते आता ब्रेकफास्ट, तिला जायचं. तिला मी म्हटलं होतं संध्याकाळी आरामशीर बनव, पण तिला वाटलं लय सोपं आहे, पटकन बनवीन मी. पण जेव्हा करायला लागल्यावर कळतं किती टाईम लागतो.
धनिया
तर दूध टाकतो आपण आता. धनिया लास्टला टाकू ना. दूध पण टाकतात आणि दही पण टाकतात का
नाही, दही नाही दूध.
मग? हा म्हणजे तेच ना, दोन्हीपैकी एक कोणतं पण. हा
हा, पण काय काय म्हणतात की अमृतसरी पनीर भुर्जीमध्ये फक्त दूधच टाकतात, दही नाही टाकत.
होय. तर चला, मस्त सोनाची पनीर भुर्जी बनलेली आहे आणि त्यात टाकू आता धनिया पत्ता. आणि इकडं मस्त सोनाला गरम गरम चपाती बनवलेली आहे.
सोना, चल बाळा, टिफिन भर आता.
तर भाजी बनवून रेडी आहे आणि मी पण कॉलेजला जायला रेडी झाले आहे. आता मी टिफिन भरणार आणि कॉलेजला जाणार. ते बघा मम्मी. भाजी तशी चुकणार नाही आहे, पण भाजी कशी बनली ते कमेंट करून नक्की सांगा. बाय. तुम्ही पण एकदा ही भाजी ट्राय करून बघा. खूप हो, माझ्या पद्धतीने.
सोनाच्या पद्धतीने. बेसन थोडं जास्त झालं म्हणून माझ्या कमी टाक.
हां, बेसन थोडं जास्त झालं, थोडंसं कमी टाका. बाय. तर भाजी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि हिट the like please. <laughs> तर असेच जर ह्या व्हिडिओला जास्त <laughs> लाईक व्ह्यू आले तर मी नक्कीच पुन्हा एकदा नवीन रेसिपी घेऊन येणार. <laughs> बाय.